हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण बाराव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. म्हणून भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणे हा घोर अपराध आहे. जे असा घोर अपराध करतात ते मोहग्रस्त झालेले असतात, कारण ते श्रीकृष्णांचे शाश्वत स्वरूप जाणू शकत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंतांना भगवंत आहेत, सच्चिदानंद विग्रह रूप दिव्य रूप आहे हे सगळं ते जाणत नाहीत. का? कारण ते घोर अपराध करतात आणि त्यामुळे मोहग्रस्त झालेले असतात. तर हे समजवण्यासाठी श्रील प्रभुपाद पुढे एक सुंदर श्लोक देत आहेत, तो वाचूया. बृहद विष्णू स्मृतीमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की यो वेत्ति भौतिकं देहं कृष्णस्य परमात्मनः स सर्वस्मात् बहिष्कार्यः श्रोतस्मार्त विधानतः मुखं तस्य अवलोक्यापि सचेलं स्नानम आचरेत. भाषांतर: जो श्रीकृष्णांच्या देहाला भौतिक समजतो त्याला श्रुती आणि स्मृतीच्या सर्व कर्मकांडांतून बहिष्कृत केले पाहिजे. आणि जर कोणी कदाचित अशा मनुष्याचे तोंडही पाहिले तर त्या दृष्टी संसर्गातून त्याला मुक्त करण्याकरता त्याने तात्काळ गंगा स्नान केले पाहिजे. तर थोडेसे या श्लोकाचे शब्द जाणून घेऊया. पहिली ओळ आहे यो वेत्ति भौतिकम देहम कृष्णस्य परमात्मनः. तर भगवान श्रीकृष्ण जे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपात राहतात, त्यांचा त्यांच्या देहाला यो वेत्ती, जो जाणतोय, जो समजतोय काय की हे भौतिक देह आहे, जो भगवान श्रीकृष्णांच्या देहाला भौतिक समजतो. दुसरी ओळ आहे स सर्व स्मात बहिष्कार्य. तर असा व्यक्ती आहे त्याला बहिष्कृत केलं पाहिजे. कुठून बहिष्कृत केलं पाहिजे? श्रौत स्मार्त विधानतः.
स्मृतीच्या सर्व कर्मकांडातून त्या व्यक्तीला बहिष्कृत केलं पाहिजे. तिसरी ओळ आहे मुखम तस्य अवलोक्यापी, म्हणजे असा व्यक्ती जर कोणाच्या दृष्टिक्षेपात पडला, असा जो भगवंतांना भौतिक देह आहे असा म्हणणारा व्यक्ती जर कोणाला दिसला, त्या मनुष्याचं तोंड जर कोणी पाहिलं, मुखम तस्य अवलोक्य, अवलोकन झालं त्याच्या मुखाचं, तर सचेलम स्नानम आचरेत, तर व्यक्तीने काय केलं पाहिजे, लगेचच त्या संसर्गापासून मुक्त होण्यासाठी तात्काळ गंगा स्नान केलं पाहिजे. सचेलम स्नानम आचरेत, कारण असा व्यक्तीला बघणं ही कसं आहे, अतिशय वाईट आहे. <clears throat> तर पुढे वाचूया. लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात कारण त्यांना भगवंतांविषयी मत्सर वाटतो. तर असे लोक आहेत ते भगवंतांचं श्रेष्ठत्व आहे ते स्वीकारायला तयार नसतात, ते स्वतःलाच श्रेष्ठ मानत असतात आणि त्यामुळे ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात आणि त्यांना भगवंतांविषयी कायम मत्सर भाव असतो. पुढे वाचते, त्यांच्यासाठी जन्म जन्मांतर राक्षसी आणि अनईश्वरवादी योनीतील जन्म हा निश्चित असतो. तर श्रील प्रभुपाद समजवतायत की हे असे लोक आहेत ज्यांनी आदल्या जन्मी सुद्धा काय आहे, भगवंतांचा द्वेषच केलेला आहे आणि यामुळे ते आत्ता या जन्मात सुद्धा अनईश्वरवादी जीवन जगत आहेत. म्हणजेच काय आहेत, ते भगवान श्रीकृष्णांना भगवान श्रीकृष्णांचं श्रेष्ठत्व स्वीकारत नाहीयेत. असे लोक आपल्याला वेद वाचताना दिसले, अगदी वेदांवर मोठी मोठी प्रवचन करताना दिसले, तरी ती लोक आहेत ती कशी आहेत, पापी आहेत. का? त्यांच्या मनात भगवंतांविषयी मत्सर आहे आणि मनात त्यांच्या पाप आहे, भगवंतांचा कायम ते द्वेष करीत राहिले आहेत आणि त्यामुळे ते लोक आहेत त्यांचं आचरण कसं होतं, अयोग्य होतं. असे लोक <clears throat> आयुष्यभर वेद वाचतात मात्र ते भगवान श्रीकृष्णांना स्वीकारत नाहीत. जसं आपण अकराव्या श्लोकात वाचलं तर अकराव्या श्लोकात श्रील प्रभुपादांनी खूप मोठं तात्पर्य दिलं आहे आणि तात्पर्यामधला जर तिसरा पॅराग्राफ बघितला तर तिसऱ्या पॅराग्राफच्या शेवटच्या चार ओळी आहेत, त्यामध्ये श्रील प्रभुपाद विविध संदर्भ देत आहेत वैदिक शास्त्रातले. आपण पण वाचूया. मी वाचते आहे नऊ पॉईंट अकरा या श्लोकाच्या तिसऱ्या पॅराग्राफच्या शेवटच्या चार ओळी. सच्चिदानंद रूपाय कृष्णाय, मी सच्चिदानंद रूप भगवान श्रीकृष्णांना वंदन करतो. गोपाल तापनी उपनिषद एक पॉईंट एक. वेदांमध्येही वेदांमध्ये इतर वर्णनेही आहेत. तम एकम गोविंदम, तुम्ही गायींना आणि इंद्रियांना आनंद देणारे गोविंद आहात. सच्चिदानंद विग्रहम, आणि तुम्ही सच्चिद आनंद आहात. गोपाल तापनी उपनिषद एक पॉईंट पस्तीस. तर अशी सगळी उदाहरणं, वेदांचे संदर्भ श्रील प्रभुपादांनी दिलेले आहेत. आणि हेच ही लोक ज्यांची आपण चर्चा करतो आहोत, अनिश्वरवादी लोक, हे सुद्धा वेद वाचतात. हे श्लोक काय त्यांनी वाचले नसतील का? नक्कीच वाचले असतील. मात्र ही लोक कशी आहेत? राक्षसी स्वभावाची आहेत. ते कायम भगवंतांचा मत्सर करतात, भगवंतांचा उपहास करतात. आणि अशी लोक जर आपल्याला भेटली आणि आपण हे जे आत्ता वाचलं अकराव्या श्लोकाच्या तात्पर्याच्या तिसऱ्या पॅरेग्राफच्या शेवटच्या चार ओळी, ते आपण वाचून दाखवलं की बघा वैदिक शास्त्रात भगवंतांबद्दल सच्चिदानंद विग्रह रूप आहे असे सगळे दाखले दिले आहेत, तरीही ती लोक आहेत ती स्वीकार करत नाहीत. ते आपलं जे म्हणणं आहे ते कधीच बदलत नाहीत. का? कारण त्यांच्या मनात पाप असतं, ते भगवंतांबद्दल नेहमीच मत्सर करत असतात. तर असे हे जे लोक आहेत जे भगवंतांप्रती भयंकर असा अपराध करत असतात, त्यांना आपल्या पापाचं फळ मिळतं. जे आपण आता वाचलं बघा, त्यांच्यासाठी जन्म जन्मांतर राक्षसी आणि अनिश्वरवादी योनीतील जन्म हा निश्चित असतो. पुढे वाचते, त्यांच्या वास्तविक ज्ञानावर अनंत काळासाठी मोहांचे आवरण राहील आणि हळूहळू त्यांचे सृष्टीतील अंधकारमय प्रदेशात अधपतन होत जाईल. तर असे लोक आहेत, त्यांनी इथे म्हटलंय बघा, त्यांच्या वास्तविक ज्ञानावर. तर वास्तविक ज्ञान काय आहे? आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णर कृष्णेर नित्यदास, हे आपलं खरं ज्ञान आहे, वास्तविक ज्ञान आहे. मात्र हे ज्ञान त्यांना होतच नाही. या ज्ञानावर अनंत काळासाठी मोहाचं आवरण राहतं. ते लोक स्वतःला भगवंतांचा दास मानत नाहीत, भगवंतांना आपला स्वामी परमेश्वर म्हणून स्वीकारत नाहीत. आणि मग काय होतं, हळूहळू त्यांचे सृष्टीतील अंधकारमय प्रदेशात अधपतन होत जाईल, म्हणजेच ते नरकाकडे वाटचाल करतील.
चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये आदिलीला अध्याय आठ पॉईंट आठ आणि नऊ हे श्लोक आहेत, ते याविषयीच चर्चा करत आहेत. तर ते श्लोक आपण वाचूया. पूर्वे येच्छे जरासंध आदि राजगण, वेद धर्म करी करे विष्णुर पूजन. कृष्ण नाही माने ताते दैत्य करी मानी, चैतन्य ना मानिले तैछे दैत्य तारे जानी. तर अर्थ समजून घेऊया. पूर्वे येच्छे जरासंध, तर ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळी जरासंध आणि पूर्वे येच्छे जरासंध आदी राजगण, जरासंध आदी इतर राजागण होते, ते काय करायचे? वेद धर्म करी करे विष्णुर पूजन, ते वैदिक धर्माचं पालन करायचे, भगवान विष्णूंचं पूजन सुद्धा करायचे, ब्राह्मणांचा मोठा सन्मान करायचे. पुढे म्हटलं आहे कृष्ण नाही माने ताते दैत्य करी मानी, परंतु ते भगवान श्रीकृष्णांना मानत नव्हते, म्हणजेच श्रीकृष्णांना ते भगवंत म्हणून स्वीकारत नव्हते आणि म्हणून त्यांना दैत्य असुरच मानले जाते. कृष्ण नाही माने ताते दैत्य करी मानी. तर आपण जाणतो जरासंधाचा नेहमी उल्लेख येतो, त्यामध्ये त्याला कधीही भक्त म्हणून संबोधलं जात नाही. तो जो जरासंध आहे तो कायम भगवान श्रीकृष्णांचा उपहासच करायचा. चैतन्य ना मानिले तैछे दैत्य तारी जानी. तर आपण सगळेच जाणतो श्री चैतन्य महाप्रभू आहेत ते कोण आहेत? श्री कृष्ण चैतन्य राधा कृष्ण नाही अन्य. तर चैतन्य महाप्रभू हे साक्षात श्रीकृष्ण आहेत. राधाराणीचा भक्तिभाव घेऊन ते भक्त रूपात आलेले आहेत. भक्तांनी जीवनामध्ये कसं वागावं हे शिकवायला आलेले आहेत. मात्र आपण जाणलं पाहिजे की हे श्री चैतन्य महाप्रभू हे साक्षात भगवंत आहेत. आणि इथे म्हटलं आहे चैतन्य ना मानिले तैचे दैत्य तारे जानी. तर जे श्री चैतन्य महाप्रभूंना भगवंत म्हणून स्वीकारत नाहीयेत, त्यांना सामान्य व्यक्ती म्हणून मानत आहेत, तर अशी व्यक्ती सुद्धा आहे, तिला दैत्य मानले जाईल.
तर या श्लोकात आपण जाणलंय की जे लोक भगवान श्रीकृष्णांच्या भौतिक शक्तीचा म्हणजेच मायाशक्तीचा आश्रय घेतात. आपण जर हा श्लोक बघितला तर शेवटचे शब्द आहेत प्रकृतीम मोहिम आश्रितः, म्हणजे त्यांनी काय केलं आहे, भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे तिचा आश्रय घेतलेला आहे. आणि असे लोक आहेत त्यांचे सर्व प्रयत्न निष्फळ होतात असं भगवंतांनी या बाराव्या श्लोकात सांगितलं आहे. आता पुढचा जो आपण नऊ पॉईंट तेरा श्लोक पाहणार आहोत त्याच्यामध्ये भगवंत तुम्ही जर बघितलं तर पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द आहेत बघा, दैवीम प्रकृतीम आश्रिता. तर ज्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या दैवी आध्यात्मिक शक्तीचा आश्रय घेतला आहे अशा व्यक्तींबद्दल भगवंत त्या एक त्या नऊ पॉईंट तेरा या श्लोकात सांगणार आहेत. तर आज आपला हा बारावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.